कन्नड येथे तहसील कार्यालयावर आलो असता तर या ठिकाणी येण्याचे कारण असं की गेल्या 8 दिवसापासून आपले संदीप भाऊ या तहसील कार्यालयावर उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. पण 8 दिवस झाले असताना कोणताही शासकीय कर्मचारी किंवा तालुक्याचे प्रतिनिधी असो किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधी असो, कोणी यांनी यांच्या उपोषणस्थळी या ठिकाणी भेट दिली नाही. आपण पाहू शकता की आपल्या संदीप भाऊची हाल एकदम बिकट या ठिकाणी झालेले आहे. 8 दिवसापासून उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. उपोषण कशासाठी? तर शेतकऱ्यांना कर्जमाफी त्या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं होतं का नव्हतं त्या ठिकाणी झाले आणि शेतकऱ्यांचे शेतीचे पंचनामे करत असताना शासनाला त्यांची विनंती आहे की दिवाळीच्या आत या शेतकरी बांधवांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात यावी. पण कुठेतरी शासनाच्या मनात या ठिकाणी गद्दारी दिसून येत आहे. कारण मला वाटतं दिवाळी ही 2-4 दिवसावर असताना पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे टाकण्यास सुरुवात झाली नाही. तर कुठेतरी एक शेतकऱ्याचा एक हित म्हणून आपले संदीप भाऊ गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. त्यांच्यासोबत आपले कदम साहेब आहे, त्यानंतर आपलं नाव काय? अजय पाटील हे यांनी यांच्या उपोषणाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती करतो की जर संदीप भाऊ यांच्या जीवाला कधी काही बरे वाईट झाली तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये तीव्र असं आंदोलन शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात येईल. कारण संदीप भाऊ स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी बसलेले नाही, त्यांनी काही घरकुल मागणीसाठी ते या ठिकाणी बसले नाही. कारण त्यांना कळत आहे की शेतकऱ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि संकट आलं असता शेतकऱ्यावर फाशी घेण्याची वेळ येऊ नये, तर कुठेतरी या शेतकऱ्यांना फुलनी फुलाची पाकळीची मदत झाली पाहिजे या आशेने गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. पण कोणत्याही शासकीय पदाधिकाऱ्यांनी किंवा प्रतिनिधींनी त्यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांची तब्येतीची विचारपूस या ठिकाणी केली नाही. तर मी या सरकारचा प्रतिनिधींचा जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना सांगू इच्छितो की आपण त्यांच्या उपोषणस्थळी भेट द्यावी, कारण आजचा 8वा दिवस आहे आणि त्यांची तब्येत एकदम खराब या ठिकाणी झालेली आहे. जर त्यांच्या तब्येतीला काही झालं तर आपल्या कन्नडमध्ये शेतकऱ्याच्या वतीनं तीव्र असं आंदोलन शासनाविरुद्ध या ठिकाणी करण्यात येईल. धन्यवाद.